नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशा आपण घरच्या घरी ना पोटॅटो बाईट्स बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि झटपट होते, जास्त टाईमही लागत नाही आणि तुम्ही अशा पद्धतीने बनवून थोडंसं स्टोअर वगैरे पण करू शकता. छान असं मार्केटमध्ये तर ते मक्यांचे वगैरे भेटतात, ते खूप महाग असतात, त्याच्यापेक्षा आपण तुम्ही घरी इझिली बनवू शकता. इतकी साधी सोपी रेसिपी आहे. आणि मग नंतर फ्रीज करून वगैरे फ्रीझरमध्ये मस्त असं ठेवू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर जेव्हा पाहिजे तेव्हा मुलांना वगैरे तुम्ही पटकन असं मस्त असं डीप फ्राय वगैरे करून किंवा एअर फ्राय करून देऊ शकता. त्यासाठी काय केलेलं आहे, 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडून घेतलेले आहेत, थंड करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर साली काढून आता त्याला किसून घेऊया. दोन्ही बटाटे मी मस्त असे किसून घेते आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठेही मोठे मोठे चंक्स राहणार नाही. त्यासाठी आपण बटाटे नेहमी व्यवस्थित किसून घ्या किंवा स्मॅश करून घ्या, पण स्मॅश करताना पण लक्ष ठेवा कुठेही चंक्स राहता कामा नये. आणि त्यानंतर टाकलेलं आहे चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट वापरलेलं आहे. लाल तिखट आणि हळद ऑप्शनल आहे. तुम्हाला प्लेन बनवायचे असेल तुम्ही तसंही प्लेन बनवू शकता. फक्त मीठ टाकलात किंवा ब्लॅक पेपर टाकलात ना, म्हणजे काळी मिरीची पूड, तरीही चालू शकतं. बाकी तुमच्या आवडीनुसार. मी इथे थोडंसं स्पायसेस पाहिजे म्हणून मी थोडीशी किंचितशी हळद टाकलेली आहे आणि थोडंसं अर्धा चमचा एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे, थोडं थोडं टाकायचं आहे, एकदम सगळं टाकू नका. पहिले 1 ते 2 चमचे एवढं मी टाकलेलं आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. बाइंडिंग व्यवस्थित आली की त्याच्यानंतर झालं. जर ना थोडंसं वाटलं जर बाइंडिंग व्यवस्थित येत नाही तर तुम्ही अजून थोडंसं कॉर्नफ्लॉवर वाढवू शकता किंवा याच्यामध्ये ब्रेड क्रम्स वापरू शकता, तेही वापरलात तरीही चालेल. पण मी इथे बघा थोडंसं जरा अजून जवळ येत नाही आहे ना, त्याच्यामुळे मी थोडंसं अजून टाकलेली आहे कॉर्नफ्लॉवर. जेवढी घेतलेली पूर्ण वापरलेली नाही आहे. जवळपास पोहे खायचे जे चमचे असतात ना ते 3 एक चमचे, 3 सव्वा तीन चमचे एवढंच वापरलेलं आहे. त्याच्यानंतर छान असा गोळा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर तेल लावलेलं आहे वरतून वरतून तेल लावून झाल्यानंतर पुन्हा थोडंसं हे करायचं आहे. आणि नंतर मी आता इथे घेतलेलं आहे चॉपिंग बोर्ड. चॉपिंग बोर्डवर आता ह्या गोळ्याचे मी 2 पार्ट केलेले आहेत, 2 डिवाईड करून घेतलेले आहे सेम ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मस्त असं रोल करायचं आहे. मी इथे पोटॅटो बाईट्स बनवते, तुम्ही ह्याच्यापासून तुम्ही कोणतेही शेप बनवू शकता. इतके मस्त लागतात ना, खरं सांगते, मार्केटपेक्षा तर खरंच खूप भारी लागतात. आणि मुलांना आपण घरच्या घरी बनवून दिलात ना तर खरंच मार्केटच्या फ्रोझन खाण्यापेक्षा आपण घरातल्या घरात इझिली बनवू शकतो, इतकं भारी आहे. त्याच्यानंतर छान असं थोडंसं रोल करून घ्यायचं आहे लांबलचक असा. आणि त्याच्यानंतर चाकूच्या साहाय्याने सेम ह्याच्यामध्ये आपण इथे कट करून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर याला आपण थोडासा शेप देणार आहोत. इथे मी पाठचं पुढचं टोक जे आहे जर थोडंसं आहे ना म्हणजे उभट आडवट असं व्यवस्थित नसतो, त्याच्यामुळे तो काढून टाकलेला आहे. दुसऱ्या गोळ्यामध्ये मिक्स केलेला आहे आणि ह्याच्यामधला एक एक भाग घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे असंच इथे हे करू शकता किंवा दुसरा अजून तुम्हाला कोणता शेप द्यायचा असेल तर तसं घेऊ शकता. मी इथे थोडासा रोल वगैरे करून बघा आणि थोडासा चपटा करून घेतलेला आहे व्यवस्थित असा मधोमध असा. बघा अशा पद्धतीने मी सगळे इथे पोटॅटो बाईट्स तयार करून घेतलेले आहेत. आता हे ठेवायचे आहेत 15 ते 20 मिनिटांसाठी ना फ्रीजमध्ये.
फ्रीज केल्याच्या नंतर मी इथे 15 ते 20 मिनटानंतर फ्रीज केल्याच्या नंतर घेतलेले आहेत तळायला. फ्रीज करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम केल्याच्या नंतर छान असं इथे एक एक आपण व्यवस्थित सोडायचं आहे. तेल एकदम कडकडीत गरम एक करायचं नाही आहे, थोडंसं म्हणजे मीडियमपेक्षा जास्त ठेवायचं आहे तेल गरम, कारण का अगदीच जर कमी तेल गरम असेल ना तर ते नंतर फिसकटले जातील, म्हणजे त्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपण थोडंसं तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्याच्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घ्यायचे आहेत. आणि मीडियम फ्लेमवर मस्त तळले गेले ना चांगले, जेवढे आपल्याला गोल्डन ब्राऊन तुम्हाला पाहिजेत, क्रिस्पी पाहिजेत, त्या हिशोबाने तुम्ही नक्कीच करू शकता. आणि बघा मी ते थोडे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर लगेच आपण त्याच्यामध्ये झारा वगैरे काहीच लावायचं नाही आहे, थोडंसं त्यांना सेट होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतरच त्यांना हलवायचं आहे. नाहीतर जर तुम्ही त्याला लगेच झारा लावलात ना तर लगेच त्याची तुटायची वगैरे त्याला किंवा क्रॅक्स जाण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ते आणि नंतर एखादा जरी क्रॅक गेला की तो सगळा फिसकटला जाणार तेलामध्ये आणि तेलही खराब होऊन जातं अशाने. त्याच्यामुळे मग नंतर बघा इथे हलक्या हाताने मी नसतं जसं मस्त असं सेट झालं त्याच्यानंतर हलक्या हाताने इथे पलटून घेते आहे. छान इझिली पलटले जातात, जास्त वेळही आणि तळायलाही सुद्धा जास्त वेळ लागत नाही. लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असे तळून तयार होतात. इथे बघा मी हळूहळू नंतर ढवळून घेते आहे. हा एक बॅच टाकलेला आहे, दोन बॅचमध्ये मस्त असे दोन बटाट्याचे पोटॅटो बाईट्स तयार होतात. अगदी इझिली आपण मॉर्निंग स्नॅक्स किंवा इव्हिनिंग स्नॅक्ससाठी मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा आपण असं पद्धतीने तयार करून देऊ शकतो. आणि तयार करून ठेवलात फ्रीजरमध्ये तर फक्त तळायचं काम असतं आपलं, तळलं की झालं मोकळं. सॉसबरोबर मस्त असं एन्जॉय करता येतं मुलांना. आणि इथे बघा मस्त असं तयार झालेले आहेत. मी इथे आता पूर्ण प्रॉपर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत नाही तळले, थोडेसे काढून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी सेकंड बॅच टाकून घेते तोपर्यंत. आणि त्यानंतर मी ते पुन्हा ते थोडेसे गोल्डन कलर येण्यासाठी ना पुन्हा अजून एकदा म्हणजे डबल हे करणार आहे, डबल फ्राय करणार आहेत आपण. आणि त्याच्यामुळे छान असं त्यांना क्रिस्पीनेस येतो आणि तो बराच वेळ मग राहतोसुद्धा क्रिस्पीनेस. त्यासाठी मस्त असं. आणि तुम्हाला अजून क्रिस्पीनेस पाहिजे असेल ना तर खरंच त्याच्यामध्ये मी इथे ब्रेड क्रम्स वापरले नाही आहेत, पण तुम्ही थोडंसं तरी ब्रेड क्रम्स असेल ना, आता माझ्याकडे अवेलेबल नव्हते, पण तुम्ही थोडेसे तरी ब्रेड क्रम्स वगैरे वापरलात ना तर छान अजून क्रिस्पी होतात ह्याच्यापेक्षासुद्धा जास्त. आणि इथे सेकंड बॅच टाकलेला आहे, थोडासा सेट होऊ द्यायचा आहे. त्याच्यानंतर मस्त असं हलवून घ्यायचं आहे. नंतर आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला हे घेऊन म्हणजे तळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी ह्याच्यानंतर नंतर थोडासा तो सेकंड बॅच जो म्हणजे फर्स्ट बॅच जो आपण हे केला होता ना तोही त्याच्यामध्ये मस्त असा फ्राय करून घेणार आहे. ह्याचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने बघा मी सगळे पोटॅटो बाईट्स तयार करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहेत. आणि आता इथे सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करूया. दोन बटाट्यापासून बघा कितीसे झालेले आहेत, अगदी दोन जणांचं पोट भरेल एवढे आपले पोटॅटो बाईट्स तयार झालेले आहेत. आणि त्याच्याबरोबर आपण खाण्यासाठी सर्व करणार आहे टोमॅटो सॉस. त्याच्याबरोबर त्याच्याशिवाय मजाच येत नाही खायला. आणि इतके क्रिस्पी झालेले आहेत, बाहेरून क्रिस्पी आतून सॉफ्ट असे मस्त असे पोटॅटो बाईट्स तयार झालेले आहेत इथे.
आणि खायला खरंच खूप डिलिशियस लागतात. मुलांना तर आवडतातच आणि आजकाल तर मोठ्यांनाही असे सगळे बाहेरचे फ्रेंच फ्राईज किंवा पोटॅटो बाईट्स, मक्यांचे तर बरेच फ्रोझन स्नॅक्स आलेले आहेत, खरंच सगळ्यांनाच आवडतात. त्याच्यामुळे ते बाहेरचं एवढं महागाचं खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी नक्कीच खाऊ शकतो तयार करून. हा याचा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.